जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा alibag उपविभागातील वरिष्ठ सहाय्यक लिपिक नाना कोरडे यानं 1 कोटी 19 लाख रुपयांचा घोटाळा केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. वेगवेगळ्या कर्मचाऱ्यांच्या नावावर हे पैसे काढल्याची माहिती रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. या घोटाळ्याची व्याप्ती 4 कोटीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. पंचायत राज सेवार्थ प्रणालीच्या माध्यमातून जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचा पगार देण्यात येतो. पगार आणि कर्मचाऱ्यांना मिळणारे इतर फरक देण्यासाठी 2 स्तर स्थापन करण्यात आलेत. याचा गैरफायदा नाना कोरडे यानं घेतला. त्यानं धनादेशांवर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बनावट सह्या केल्या आणि इतर कर्मचाऱ्यांच्या खात्यात पगाराव्यतिरिक्त अन्य फरकाची रक्कम स्वतःच्या तसंच पत्नीच्या खात्यावर वळती करून घेतली. मार्च अखेर आल्यामुळे जिल्हा परिषदेचे इन्कम टॅक्स कॅल्क्युलेशन सुरू असताना एक साधारण कर्मचाऱ्याच्या खात्यावर सरकारी खात्यातून 10 लाखांपेक्षा जास्त रक्कम ट्रान्सफर झाल्याचं लक्षात आलं. याची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांना देण्यात आली. त्यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी राहुल कदम यांना चौकशीचे आदेश दिले. या प्रकरणाची तपासणी केली असता अवघ्या 1.5 वर्षात 1 कोटी 19 लाख रुपयांचा चुना नाना कोरडे या लिपिकानं सरकारला लावल्याचं निदर्शनास आलं. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर बास्टेवाड यांनी उपमुख्य लेखा आणि वित्त अधिकारी महादेव टेळे यांच्या अध्यक्षतेखाली 5 सदस्यीय समिती स्थापन केली. या समितीनं केलेल्या चौकशीत नाना कोरडे यांना आपल्या विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची धनादेशांवर बनावट सही करून पगाराव्यतिरिक्त कर्मचाऱ्यांना देण्यात येणारी रक्कम परस्पर रायगड जिल्हा बँकेतील स्वतःच्या खात्यात वळती केली. तसंच काही रक्कम पत्नी सोनाली कोरडे हिच्या खात्यात वळती केल्याचं निदर्शनास आलं. सदर रक्कम ही 1 कोटी 19 लाख रुपये इतकी आहे. नाना कोरडे हा पाणीपुरवठा विभागात कार्यरत होण्याआधी महिला व बालविकास विभागाच्या alibag आणि mahasala प्रकल्प 2020 पासून कार्यरत होता. या ठिकाणीही त्यानं असाच गैरव्यवहार केला असण्याची शक्यता आहे. याची देखील चौकशी नेमण्यात आलेली समिती करत आहे. या घोटाळ्याची व्याप्ती साधारण 4 कोटींच्या वर असल्याची चर्चा आहे. आपलं बिंग फुटलंय हे लक्षात येताच नाना कोरडे यानं रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांचे पाय धरले आणि वाचवण्याची विनंती केली. तसंच अफरातफर केल्याचं कबूल करत 68 लाख रुपये जिल्हा परिषदेला परत केल्याची माहिती बास्टेवाड यांनी दिली आहे. दरम्यान कोरडे यानं केलेल्या घोटाळ्याचा तपास सुरू आहे. तो झाल्यानंतर त्याच्यावर निलंबनाची कारवाई होईलच, परंतु त्यांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात येणार असल्याचं बास्टेवाड यांनी म्हटलंय.
पंचायत राज सेवार्थ प्रणालीमधून सर्व शासकीय कर्मचाऱ्याचे वेतन दिले जाते. त्यामध्ये जो मूळ पगार आहे त्या पगाराव्यतिरिक्त काही एरियर्स दाखवून पगार बिलं काढल्या गेले आणि ही बाब जेव्हा आता इन्कम टॅक्सचं कॅल्क्युलेशन सुरू होते मार्च महिना आल्यामुळं, ते एक बिल चेक करत असताना लक्षात आलं की एक्सेस काहीतरी अमाऊंट दिसतो. त्यामुळं अकाउंट विभागाने ते चेक केलं असता त्यामध्ये 6-7 लाखाची रक्कम आगाऊ पगार बिलात दिसून आली. म्हणून मागील एक वर्षाचं चेक केलं असता साधारण मग लक्षात आलं की MIमध्ये एक्सेस पैसे वारंवार अलग अलग कर्मचाऱ्याच्या नावावर काढले गेले आणि मग याची चौकशी करावी म्हणून आम्ही खोलात गेलो तर कोरडे, नाना कोरडे नावाचा एक कर्मचारी आहे. त्या कर्मचारी तो पगार बिल स्वतःच करत होता, म्हणजे DDOचं लॉग इन ID वापरून, पासवर्ड आहे वापरून आणि स्वतःच्या सहीनं स्वतःच्या अधिकारात तो अपलोड करायचा. कुठल्याही अधिकाऱ्याला विश्वासात घेतलेला नाही. त्यानंतर मंजूर झाल्यानंतर जे पगाराची रक्कम आहे ती कर्मचाऱ्याच्या खात्यावर जायची आणि डिडक्शन दाखवून आगाऊचे पैसे तो DDOच्या अकाउंटला घ्यायचा. चेकबुक स्वतःकडे ठेवून चेकबुकवर स्वतः सह्या करून सदरचे पैसे त्यांनी स्वतःच्या खात्यावर वळते केले. आणि ही एक 6 कर्मचारी यामध्ये आहेत की ज्याचे अकाउंट वापरले. काही कर्मचाऱ्यांना विचारणा केली असता त्यामध्ये त्यांचं म्हणणं त्यांना माहीत नाही असं दिसून आलं. आणि आम्ही जे बँकेत खाते आहेत, म्हणजे ज्या खात्यावर हे ट्रान्झॅक्शन झालेलं आहे त्यांची ते कोरडे आणि त्यांची पत्नी आहे यांची सगळी डेटा मागितला तर त्यामध्ये त्यांच्या खात्यावर वर्ग झालेले पैसे दिसतात वैयक्तिक खात्यावर शासकीय कर्मचाऱ्यांच्या नावावरून, म्हणजे SBI state bank of इंडियाच्या खात्यावरून डायरेक्ट स्वतःच्या नावावर त्यांनी घेतलेले दिसलेले आहेत. याबाबत आम्ही सखोल चौकशी करत आहोत. त्यासाठी आम्ही जे जिल्हा परिषदेचे मुख्य उपमुख्य लेखा वित्त अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली 5 जणांची समिती नेमलेली आहे. कोरडे जो सदरचा कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्यांनी कुठं कुठं काम केलं त्याबाबत माहिती घेतली असता यापूर्वी त्यांनी ICDSमध्ये CDPOच्या ऑफिसला alibag ला काम केलेलं होतं, तिथलं काही रेकॉर्ड चेक करण्याला घेतलेलं आहे. त्यानंतर त्यापूर्वी ते 2020 पूर्वी mahasala ला काम करत होता CDPO ऑफिसमध्येच, त्याचीसुद्धा आम्हाला चौकशी करायची आहे. सद्यस्थितीमध्ये 1 कोटी 19 लाख रुपयाचा एक्सेस पेमेंट म्हणजे अपहार झाल्याचं दिसून आलेलं आहे. येत्या 4-5 दिवसामध्ये किंवा 6 दिवसामध्ये आमची चौकशी पूर्ण होणार आहे. यामध्ये कोरडे किंवा बाकी जे कर्मचारी अधिकारी इन्व्हॉल्व असतील याची सगळी माहिती घेऊन आम्ही याबाबतची पोलीसमध्ये तक्रार दाखल करणार आहोत. आता हा परवाच्या रात्री आम्हाला हा प्रसंग निदर्शनास आला. काल आम्ही समिती नेमली, आज काही आम्हाला आमच्याकडे डाटा मिळालेला आहे, पण हा कमिटीचा रिपोर्ट माझ्याकडं उद्या किंवा परवापर्यंत त्यांचा जो प्रायमरी रिपोर्ट येईल ते रिपोर्ट घेऊन मी त्याच्यावर कार्यवाही करणार आहे.
असं आहे की ICDSच्या माध्यमातून कोरडे नावाचा कोणतरी एक तिथे क्लार्क आहे, अकाउंटंट आहे, त्याच्या माध्यमातून हा खरं तर हा कथित घोटाळा झाला आहे, ज्याची लिंक IDC बँकेबरोबरती आहे. कारण शासनाचं धोरण देखील आहे या संदर्भातलं की नॅशनल ग्रुप बँकेमध्ये जिल्हा परिषदचे व्यवहार होणं काळाची गरज आहे किंवा अशा पद्धतीचा आदेश जारी असताना देखील रायगड जिल्हा बँकेमध्ये हे अकाउंट आहे आणि त्याला पॅरलल 2 फेक अकाउंट आहेत, जे पैसे 2019 ते 23 या माध्यमातून ट्रान्सफर झाले आहेत. तर खरं तर ते पैसे त्या मेन अकाउंटमधून दुसऱ्या दोन ह्याच्यामधून अकाउंटला गेले आणि तिथे विड्रॉ केलेत. लगभग त्यांच्या प्रथम दर्शनी तपासामध्ये 4 कोटी 19 लाखाचा हा त्याच्यामध्ये घपला प्रथम दर्शनी दिसतोय. काल मी या संदर्भात जिल्हा परिषदचे सीओ बरोबर चर्चा केली, कॅफोन बरोबर चर्चा केली. आता या संदर्भातला कोरडे आता MI मध्ये कार्यरत आहेत. MI मध्ये देखील या संदर्भातला काही घोटाळा झाला असल्याची माहिती आहे. मला असं वाटतं त्या संदर्भात सीओने कमिटी नियुक्ती केली. येत्या 2 दिवसामध्ये त्याचा परिपूर्ण सोक्षमोक्ष आपल्यासमोर निश्चित येईल. पण आपल्या माध्यमातून मी निश्चित या सांगतो की अशा पद्धतीचा गैरव्यवहार होणं आणि तो RDCC link असणं हे ठीक नाही आहे. याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. जर असं असेल तर RDC वरती प्रशासक नेमला पाहिजे, ही माझी आग्रही मागणी आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.